नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला खूप जण विचारत होते की तुम्ही गावाला गेले होते, तर तुम्ही गावाला व्हिडिओ का नाही बनवले, काय काम होतं, असे सहज गेलते का? कारण की किती दिवस झालं मी 8-15 दिवस गेले होते गावाला मी. ते कारण असं होतं गावाला जाण्याचं की 2 वर्ष झालं गावाला घर बांधलं होतं, नुसतं घर बांधून प्लॅस्टर केलं होतं, लादी टाकली नव्हती घरात. मग ते लादीचं काम करायचं होतं म्हणून 15 दिवसाची सुट्टी घेतली. तुम्हाला माहिती आहे गावाला जास्त म्हणजे कामासाठी कोण भेटत नाही, त्याच्यामुळं मी आधीच 1 महिना आधीच सुट्टी काढली होती, म्हणून मी गावाला गेले. ते घराचं काम होतं, सगळं घर दाखवायचं होतं तुम्हाला, पण ते काय झालं, नेटच चालत नव्हतं. म्हणजे घरात आलं ना असं ह्याच्यामध्ये घर आहे, घरात आलं ना लगेच नेट बंद व्हायचं. आणि बाहेर रस्त्यावर गेलं ना मग कवचित 1-2 तासाने एखादा व्हिडिओ 20 सेकंदाचा 30 सेकंदाचा असा पोस्ट व्हायचा, म्हणून घर दाखवायला काही भेटलं नाही तुम्हाला. आणि ते घराचं काम करण्यासाठीच आम्ही गावाला गेलो होतो, म्हणजे सगळेच गेलो होतो, मुलं पण आणि मी पण. त्याच्यामुळं मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही गावाला, नेट नव्हतं चालत म्हणून. आणि मग आता इथं आले, नेट एवढं चालतं इथं, पण टाईम नाही भेटत. तुम्हाला तर माहिती आहे, मी नेहमी सांगते की मला टाईम नसतो. तुम्ही काही काही लोक तर मला म्हणजे असे विचारतात की तुमचे नेहमी व्हिडिओमध्ये टाईम नाही, टाईम नाही, हेच असंच असतं दादा. मुंबईचं जीवन लय दगदगीचं आहे. मुंबई ठिकाणी 5 मिनिटसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. टाईम नाही भेटत. सकाळी लवकर उठून 7 वाजता उठून कामाला जायचं, 7-7:30ला घर सोडायचं. संध्याकाळी किती उशीर होतो घरी यायला, मग घरातलं काम करायचं, जेवण बनवायचं, कपडे भांडे, म्हणजे किती काम असतं. मग कोणत्या वेळात व्हिडिओ बनवू, म्हणून मी संध्याकाळी 11-11:30च्या नंतर काम आवरलं ना, 11-11:30च्या नंतर मी व्हिडिओ बनवते. ते बघू कोणी, जे साधे माझ्यासारखे साधे लोक आहेत ते बघतात, आणि ज्यांना नाही आवडत ते नाही बघत. मी 11-12 वाजता कधी पण व्हिडिओ सोडते. खूप लोक बोलतात मला की तुमचा व्हिडिओ सोडायचा टायमिंग नाही, कधी पण व्हिडिओ सोडता. जसा टाईम भेटेल तसे व्हिडिओ सोडायचे. बघते तेवढे बघते, नाही बघणार तेवढे नाही बघणार, बरोबर आहे की नाही? पण आता माझा चॅनल व्यवस्थित चालला होता याच्या आधी, गावाला जायच्या आधी, पण गावाला गेले आणि थोडासा गोंधळ झाला, मग ते व्यवस्थित व्हिडिओ चालले होते. गावाला गेले म्हणजे व्हिडिओ टाकायचं बंद केलं ना, मग काय व्हिडिओच चाला नाही. मग म्हणलं आता आजपासून ना म्हणजे कंटिन्यू टाकीत जाईन, एखादा तरी ब्लॉग 2 दिवसांनी सोडत जाईन. पण असे 20 सेकंदाचे, 30 सेकंदाचे व्हिडिओ तर सोडते, तसं काही नाही. तर बाहेर कामातून बाहेर पडले जरा तर सोडते तसं. संध्याकाळी नाही जमत, कधी बसते तर आता बघा 11:30 वाजले तर बसते थोडीशी. सोडावं म्हणलं व्हिडिओ एखादा, बोलावं तुमच्या संग, कारण तुम्हाला विचारलं होतं ना तुम्ही काय काम होतं, तुम्ही सांगितलं नाही. अहो, मी कधी सुट्टी काढत नाही, तुम्हाला माहिती मी कधी कुठं जात नाही, म्हणजे असं फिरायला म्हणून की कोणामध्ये मिक्स झाले म्हणून. आपल्याला हायच नाही कोण तर काय जायचं कोणाकडं. हां, त्याच्यामुळे कोणाच्या घरी जात पण नाही. मी माझ्या स्वतःच्याच घरी गेले होते. मला खूप काही जण म्हणायचे, तुम्ही माहेराला गेले का, माहेर आहे का तुम्हाला? मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की माहेर नाही मला, माझं सासरच माहेर आहे माझं. मी माझ्या स्वतःच्या घरी गेले होते. तर आता इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ बनवत जाईल, कसे का असेना, साधेच का असेना, पण बनवत जाईन वेळ काढून. पोरं मला म्हणतात, राहू दे मम्मी, आम्ही तुला घरातली मदत करू लागतो, तू व्हिडिओ बनव म्हणून. पण बरोबर नाही वाटत ना तसं. बनव बोलतात पोरांचं काहीच म्हणणं नाही. व्हिडिओ बनव, काम सोडून जरी बनवत बसले तरी त्यांचं काही म्हणणं नाही. पण मलाच एवढा कंटाळा येतो ना, लय कंटाळा येतो. गावाला खूप टाईम होता, पण नाही जमलं व्हिडिओ बनवायला. म्हणलं जाऊ दे चला. आता पहिल्यासारखे म्हणजे इथं असं असं का ना पहिल्यासारखे आपले कधी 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 सोडत जायचा एक एक, बरोबर आहे की नाही? आधीच मला सगळे म्हणतात तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलता येत नाही, तुम्हाला व्हिडिओ बनवता येत नाही. जाऊ दे ना हो, जसे असतील तसे साधे बघायचे. सगळ्यांना सगळे सारखे थोडी असतात तेव्हा, बरोबर आहे की नाही?